मराठा आंदोलकांनी अडवला राज ठाकरेंचा ताफा, नांदेडमध्ये राडा. राज ठाकरे यांचा ताफा मराठा आंदोलकांनी अडवला आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या नांदेड दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी राज ठाकरे नांदेडमध्ये पोहोचल्यानंतर ते विश्रामगृहात काही काळ थांबले होते. यानंतर त्यांचा ताफा विश्रामगृहाबाहेर निघाला होता. तेव्हा मराठा आंदोलकांनी राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर घोषणाबाजी केली. एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत आंदोलकांनी गोंधळ घातला. यावेळी उपस्थित पोलिसांनी त्यांना अडवलं आणि राज ठाकरे यांचा ताफा बाहेर निघाला. दोन दिवसांपूर्वी धाराशिव जिल्ह्यात देखील असाच गोंधळ झाला होता. त्या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये राज ठाकरे यांच्या दौऱ्यादरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. विश्रामगृहाच्या बाहेर देखील पोलिसांचा फौजफाटा होता. अनुचित प्रकार घडू नये त्याची खबरदारी नांदेड पोलिसांनी घेतली होती. मात्र तरीही विश्रामगृहाबाहेर येऊन मराठा आंदोलकांनी घोषणा देत राज ठाकरे यांचा निषेध केला. मनोज जरांगे हे प्रामाणिक आंदोलक आहेत, मात्र तरीही राज ठाकरे त्यांच्यावर टीका करतात. राज ठाकरेंनी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला नाही, त्यामुळे त्यांचा विरोध आणि निषेध करण्यासाठी प्रयत्न केल्याची प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली. दरम्यान उद्या देखील दिवसभर राज ठाकरे नांदेडमध्ये आहेत, त्यामुळे पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे.